हाय गाईज, तुमचं स्वागत आहे ASHWINI WADDE या यूट्यूब चॅनलवर. गाईज, सकाळचे 8 वाजले, 8:30 वाजल्यात. सर्वांना गुड मॉर्निंग. मी चालले मामाकडे माझ्या, तर तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. मला घरी ब्लॉग स्टार्ट करायला जमलं नाही म्हणून मी बाहेर करते. खूप घाईघाईत निघले ना त्याच्यामुळं, कारण गाडी 8:45ची आहे, त्याच्यामुळे मी घाईघाईत निघले. बघा आमची दीदी, आई, दीदी, ताई, आम्ही चाललो आहे मामाकडे. हे बघा आमचे, हे बघा दीदी. चला ग ध्रुवी, हे ध्रुवी, हाय हाय कर, लवकर कर. हाय, मी खाऊ आणलाय, तुला खाऊ देणार नाही ताई. येईल ना परत. गाईज, आम्ही मुंब्राच्या स्टेशनवर आहोत. हे बघा आमची मुंब्रा देवी. गाईज बघा, डोंबिवली लागलेली आहे, हे बघा. हाय ध्रुवी. गाईज बघा कशी खाते. गाईज हे पहा, आसनगाव आणि टिटवाळा नाही आता, तर आता आम्ही कल्याणला जातोय. मग कल्याणवरनं आसनगाव पकडू. ये इकडं, तिला घे इकडं. गाईज, आता आम्ही गाईज, खडवली स्टेशन आहे हा. हे पहा, मी खडवलीला पोचले आता.
गाईज, ही खडवलीची नदी आहे बघा. सीनला पोचलोय बघा. ही उठली, झोपली होती ना. आता आम्हाला त्या साईडला जायचं आहे. गाईज, वासिन. आता आम्हाला रिक्षा पकडायला लागेल आणि आतमध्ये जायला लागेल वेलोली गावात. बघा बाजार बघा वासिनचा. गाईज, रिक्षा खूप लांब आहे, रिक्षा स्टँड. इथून खूप चालत जावं लागतो. ध्रुवी, बघा आमची मंडळी हरभरा घेतोय बघा. मामाकडे गेल्यावर उकडून खायला. गाईज, मी ज्यूस पियाला आले उसाचा. आम्ही तिघं पण आणि ताईचं सामान घेतात आहे. आम्ही तिघं जण ज्यूस पितो आता. ते पहा ज्यूस काय कुठला पण. गाईज, बघा नाश्ता करायला बसल्यात. भजे घेतले, समोसे घेतले, पाव घेतले. मी नाही करणार. इकडे आई पण. हे बघा गाईज भजे. रिक्षात सर्व आम्ही रिक्षात बसलो आता. मी पोचलो आहे मामाच्या घरी बघा. माझी आजी आहे, माझ्या आईची आई. मी झोपले गाईज बाबा आल्याल्या.
ध्रुवीची मस्ती बघा आता, तिची ॲक्टिंग बघा ती कशी करते. तिची मम्मी तिला दम देते ना, तर तिची मम्मीला हात उचलते तिच्या बघा का. गाईज बघा ती कशी तिच्या मम्मीला मारते आणि माझ्याबरोबर पण ती मस्ती करते.
दिदू.
भ्रुवी तिच्या बहिणीला बघा कशी चिडवते.
गाईज हे पहा, आम्ही सगळे आता जेवलो आत्ताच. हे झोपलंय, अंग जेवून अंग टाकलाय. तो बघा माझा मामा, आई, मामी बघा माझी. गाईज माझा मामा बघा कामाला नाही गेला तो. मी भाची दोघी जणी भाच्या आणि बहीण येणार होती म्हणून तो कामाला नाही गेला. बघा तो अर्धा रस्त्यांशी जाऊन तो परत आलाय. किती गोंगाट आहे बघा.
बाटली कुठे ठेवली बाय?
ही माझी आजी बघा, हिचा गोंगाट एवढाच असतो.
त्या मामीच्या इथून मग पाणी आणायला जरासं.
भाची आले. बस बस, बोल दोन शब्द तुझ्या बहिणीसाठी, भाच्यांसाठी बोल बोल. गाईज मी चालले आमच्या शेतावर.
मामी त्यांची पोरा मामा कड्डा का गेलेली?
गाईज आम्ही शेतावर चाललो बघा.
ए, हिला पकड ना.
हे बघा आमची पलटण, तशा काल्या मुंग्या चालल्यात बघा.
ती बघा एकटीच धावते.
गाईज तुम्हाला आमचं शेतावर जर गेलो तर ठीक, नाही तर नाही, पण मी आमची विहीर दाखवते. आणि ए जांभळं आलं असेल का?
सगळी पाणी पाणी आले म्हणून
गाईज बघा पूर्ण खेडागाव आहे हो, तुम्हाला दाखवते मी, तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. बघा.
पडल्या.
आई बरी आहे ना?
आईच्या हाताला झाले
आई पूर्ण खेडा आहे पूर्ण, म्हणजे आमचं लहानपण तर इकडंच गेला. म्हणजे काहीच बघा ही माझ्या हाताला आली.
बारक्या आणि ती अशी दिसते ती.
हे बघा उलटी चालते बघा ही. काहीच आमची विहीर बघा, हे बघा इथे ना पाणी भरायला यायचो पहिला, आता इथे पाणी पित नाही आता, कारण प्रत्येकाकडे नळ आलेत ना त्याच्यामुळे. आणि हे बघा भात. गाईज बघा किती छान फुलं आहेत. डोक्यावर एवढा पाणी असायचा आणि दोन दोन हंडे कळशी डोक्यावरती. पहिला आम्ही म्हणजे पाणी आम्ही पण भरलं गाईज इकडे, की असं नाही की नाही भरलं, आम्ही पण कामं केलेत शेतामधली, फक्त शेत नाही कधी लावला मी.
ए दीदी इकडं वा. ही टिप तुटलेली हा. सगळी कुणा चिरा पिरा खायला.
बघा गाईज ही विहीर ना खूप खोल आहे का, पण आता इथं कसं पाणी हे करत नाही ना.
ए बाई ठेव मोबाईल.
का बघा किती शांत,
तिथं गेल्यावर फोटो काढू. चला इकडून चला पहिले.
किती शांत आहे गाईज बघा ना.
ए चला.
हे बघू दे पुढे जरासा. गाईज फक्त विहीर दाखवायला चांगली बघा, कारण ऊन पण आहे ना खूप. कारण आम्ही आमच्या मामीला ना काम दिलं आहे गाईज. आम्ही हरभरा घेतलेत ना, ते मामीला सांगितलं भाजून ठेव, तर बिचारी एकटीच करते ती पण. तर आम्ही चाललो आमच्या मामीकडे, ती हरभरा भाजते. हे फोटो काढ ना ग एक एक. गाईज हे बघा आमचे पेंडे, आमचं शेती माझ्या मामाकडची. हे बघा बसू तुम्ही गावाकडची शेती बघा गाईज. तुडू धावतो ए, ये ये पिलू ये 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 ये.
बरोबर धावते बघ ती तुडू तुडू. बरोबर बघ, बरोबर धावते बघ आता.
तिकडे ने.
मला घेशील थांब ना, मी पण बायका मागे.
गाईज बघा तिला किती मजा आले बघा, किती मजा करते बघा ती. हे बघा काय नाही. अरे डंगडा का डंगडा का नाही लागणार गवत आहे.
आता धावेल का? मी पण.
गाईज बघा आमची भ्रुवी पडली तरी तिची मस्ती काय जात नाही बघा. हे म्हणू म्हणू तुला इथं आण, म्हणू म्हणू तुला इथं इथं आण, याच्यात गाई तुझी मस्ती काय जात नाही बघा. हा गाई आता हिची मस्ती बघा, ऐकत नाही एवढी मस्ती करते. ए म्हणू पकड दगड दगड. काय नाही होणार. अगं इथे गवत आहे. चाललो आहे. आणि ही बारकी भ्रुवी आमची ऐकत नाही जरा पण. चला गाईज वांगे बघा, वांग्यांची झाडं.
ये ये ऊस ऊस त्या साईडला ऊस आहे ना तिथं. ये ऊस आहे अख्खं.
हे बघा गाईज, हे बघा वांगा, पहिला फुल आलेत हे बघा, असे आलेत भरपूर वांगे बघा.
आणि ये ते भाजा.
ऊस गाईज, ऊस बघा, हे ऊस लावलेत. हे बघा ऊस आहे. गाईज फुलं बघा, तगडीची आहेत ना.
कच्ची पपई आहे खूप. काय बोलता मामी? गाईज, ही तुळस बघा किती छान आहे. बघा. ते हरभरा खाते बघा,
बघून कुठे गेले तिच्या निस्तीच. आई तिकडे बसले, कोणच्या इथं बसले तर राजा म्हणजे बसले का इथं संदीप मामा म्हणजे.
हरभरा खाते. आता मी आमच्या घरी निघणार आहे. आता रिक्षा आल्यावर, हां, रिक्षा आल्यावर मी जाणार. इथे रिक्षा टायमावर असतात. तर आता आम्ही निघू. आता आम्ही निघलो. हां गाईज, मी आत्ता पोचले माझ्या घरी. मी आत्ताच आले एवढ्यात. आणि खूप गाडी ट्रेनला गर्दी असल्यामुळे मला ब्लॉग काढायला जमलं नाही. खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मी ब्लॉग घेतलाच नाही. तर मी आत्ता जस्ट आले आणि मी इथेच माझ्या ब्लॉगचा एंड करते. बाय.